नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा 13 डिसेंबर 2025 या रोजी होणार आहे. म्हणजे कमीत कमी आजपासून 3.5 ते 4 महिने आहेत. या कमी कालावधीमध्ये नवोदयमध्ये चांगले मार्क जर तुम्हाला मिळवायचे असतील तर Agnipankh Classes Murud या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदयचे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाचे 70 ते 80 व्हिडिओ बनवलेले आहेत. या व्हिडिओमधील गणित आणि बुद्धिमत्तेचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून तुम्हाला चांगले मार्क कसे मिळतील आणि नवोदयला कशा प्रकारे नंबर लावता येईल याकडे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष द्या. आज आपण आजपासून इथून पुढे 1992 पासून ते 2024 पर्यंत जी गणिताची उदाहरणे आतापर्यंत पडलेली आहेत ती प्रत्येक प्रकरण वाईज, पहिला धडा दुसरा धडा असं जेवढे काही आपले नवोदयचे गणिताचे प्रकरण आहेत त्या प्रकरण वाईज 1992 पासून ते 2024 पर्यंत कोणकोणती गणित पडलेली आहेत, गणिताची कोणकोणती उदाहरणे पडलेली आहेत ती आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया. पहिलं उदाहरण, खालीलपैकी सममूळ संख्या कोणती? या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, 322, 97, 3 आणि 2. यापैकी सममूळ संख्या या ठिकाणी कोणती आहे? या शब्दातच याचं उत्तर आहे, सम आणि मूळ. तर ती जी पर्याय आहे ती पर्याय कसा असायला पाहिजे? सम पण असायला पाहिजे आणि मूळ पण असायला पाहिजे. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जात असतो त्या संख्येला मूळ संख्या म्हणत असतात. जी मूळ संख्या आहे ती संख्या दुसऱ्या कोणत्याही पाड्यामध्ये नसते. या ठिकाणी बघा, पहिली संख्या 322 आहे, ही तर समसंख्या आहे 322. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 अशा प्रकारचे अंक असतात त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या म्हणायचं. मग या ठिकाणी ती मूळ संख्या नाही, 322 ला 2 ने भाग जातो. त्यानंतर आहे बघा 97. 97 ही संख्या बघा या ठिकाणी विषम पण संख्या आहे आणि 97 ही संख्या मूळ पण आहे. 97 ही 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या आहे 97, परंतु ती संख्या सम नाही. 97 ही संख्या विषम आहे. आपल्याला कशी पाहिजे? सम पाहिजे. या ठिकाणी बघा तिसरी संख्या 3, ही 3 ही संख्या मूळ आहे परंतु समसंख्या नाही. 3 ही संख्या मूळ आहे आणि विषम पण आहे, परंतु आपल्याला समसंख्या पाहिजे. समसंख्या ही पण नाही, ही पण नाही, ही समसंख्या आहे परंतु मूळ नाही. मग या ठिकाणी राहिलं काय आपलं? 2. 2 ही अशी एकच संख्या आहे जी सम पण आहे आणि मूळ पण आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या या गणिताचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर 2.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं उदाहरण बघू. 10 ते 20 मधील मूळ संख्यांची बेरीज किती? आपल्याला 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती होते. त्यानंतर 1 ते 10 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, त्यांची बेरीज किती होते. 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती होते. या सर्व प्रश्नांची उत्तरे काढून ठेवायला पाहिजेत. आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे 10 ते 20 मधील मूळ संख्यांची बेरीज किती. मूळ संख्या ज्या संख्या दुसऱ्या कोणत्याही पाढ्यात नसतात, फक्त एक आणि त्याच संख्येच्या पाढ्यामध्ये असतात, त्याला काय म्हणायचं? मूळ संख्या म्हणायचं. पहिली मूळ संख्या आहे 10 ते 20 मधील 11, 11च्या नंतर 13, 13च्या नंतर 17 आणि 17च्या नंतर 19. या 4 मूळ संख्या आहेत. 10 ते 20 पर्यंत 4 मूळ संख्या आहेत. असा पण प्रश्न येऊ शकतो की 10 ते 20 मध्ये किती मूळ संख्या आहेत. मग पर्याय त्या ठिकाणी 4, 5, 6, 7 कोणताही पर्याय येऊ शकतो. मग हे पण माहिती पाहिजे की 10 ते 20 पर्यंत 4 मूळ संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती. बघा, 3 आणि 1 4, 7 आणि 4 11, 9 20, हातचे आले 2, 4 आणि 2 6, तर यांची बेरीज किती होते? 60 होते. 10 ते 20 मधील मूळ संख्यांची बेरीज 60 होते. पर्याय क्रमांक 1. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण पाहू. पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज किती? तर हा प्रश्न 2013च्या नवोदयच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला प्रश्न आहे. पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्या, पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 1, त्यानंतर बघा 3, बेरीज करायची आपल्याला. पहिल्या 10 विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे. त्यानंतर 5, त्यानंतर 7, त्यानंतर 9, त्यानंतर 11, 13, 15, 17, 19. किती झाल्या बघा? पहिल्या 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, बरोबर झाल्या 10. पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्या यांची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. बघा या ठिकाणी अशी जर आपण बेरीज केली किंवा अशी उभी जर मानली तर बेरीज आपली चुकू शकते किंवा भरपूर जागा या ठिकाणी लागू शकते. तर या ठिकाणी बघा आपल्याला काय किती संख्या आहेत? 10 संख्या आहेत. बघा 1 आणि 19 या दोघांची बेरीज केल्यानंतर किती होते? 1 आणि 19 ची बेरीज केल्यानंतर 20 होते. त्यानंतर बघा लक्ष द्या इकडं, 3 आणि 17 या दोघांची बेरीज किती केल्यानंतर किती होते? 20 होते. त्यानंतर बघा 15 आणि 5, 15 आणि 5 या दोघांची बेरीज केल्यानंतर किती होते? 20 होते. त्यानंतर बघा या ठिकाणी 7 आणि हे 13 या दोघांची बेरीज केल्यानंतर किती होते? 7 आणि 13 20 होते. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण आयडियानं केलेलं आहे 11 आणि 9 या दोघांची बेरीज किती होते? 11 9 20 होते.
या ठिकाणी किती बेरीज होते? 20 21, 20 2 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाची 100. या ठिकाणी बेरीज किती आलेली आहे? 100 आलेली आहे. पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज किती आलेली आहे? 100 आलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपला 4 नंबरचा प्रश्न आहे, एक्स ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती? तर हा प्रश्न 2003च्या नवोदयच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपले नवोदयचे 9 ते 10 Agnipankh Classes Murud या आमच्या क्लासेसच्या आतापर्यंत नवोदयचे 9 ते 10 विद्यार्थी या ठिकाणी लागलेले आहेत. जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे पॉम्पलेट या ठिकाणी मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपलं चौथं उदाहरण आहे, एक्स ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती? मग आता एक्स आपल्याला माहिती नाही कोणती संख्या आहे ते, मग तुम्ही कोणतीही मानू शकता. एक्सच्या ठिकाणी 3 माना, 5 माना, 7 माना, 9 माना. समजा एक्स बरोबर आपण 3 घेऊ. 3 घेतल्यानंतर आपण काय करू, पर्याय या ठिकाणी सोडवून बघू आणि कोणती समसंख्या येते हे आपण बघू. 1 नंबरचा पर्याय बघू आपण, एक्स बरोबर 3 ठेवून एक्स अधिक 6 म्हणजे 3 अधिक 6 बरोबर किती होतंय? 9 होतंय. समसंख्या येईल का? नाही. दुसरा पर्याय घेऊ आपण, 2x अधिक 7 म्हणजे 2 गुणिले 3 अधिक 7, 3 दोन्ही 6 अधिक 7, 6 आणि 7 13. या ठिकाणी समसंख्या यायला पाहिजे. एक्सची किंमत ठेवल्यानंतर समसंख्या यायला पाहिजे, नाही आली. मग आपण तिसरा पर्याय घेऊन बघू, 2x अधिक 4, 2 गुणिले 3, एक्स बरोबर आपण किती घेतले, समजा ती संख्या आपण 3 मानली, अधिक 4, 3 दोन्ही 6 अधिक 4, 6 आणि 4 किती होतात? 10 होतात. तर खालीलपैकी समसंख्या कोणती? या ठिकाणी 10 आलेलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 घेतल्यानंतर आपलं उत्तर किती आलेलं आहे? 10 आलेलं आहे आणि समसंख्या आलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आहे, पी ही विषम संख्या आहे तर त्या पुढील क्रमाने येणारी समसंख्या आपल्याला विचारलेली आहे आणि हा प्रश्न 2014च्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पी कसली आहे? विषम संख्या आहे, विषम संख्या, आणि त्याच्यानंतरची आपल्याला क्रमाने येणारी समसंख्या विचारलेली आहे. मग आता समजा कुठली पण एखादी विषम संख्या गृहीत धरा 7, आणि त्याच्या पुढची जर समसंख्या लिहायची म्हणलं तर त्याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला? फक्त 1 मिळवावं लागेल, त्याच्या पुढची समसंख्या आपल्याला मिळते. मग इथं पण तसंच करायचं आहे, फक्त ही पी जी दिलेली आहे ती विषम संख्या आहे, त्याच्यामध्ये फक्त 1 मिळवलं की जे काय असेल ती त्याच्या पुढची समसंख्या या ठिकाणी मिळते. पी अधिक 1 पर्याय क्रमांक 4.
यानंतरचं उदाहरण आहे 4x अधिक 5 ही विषम संख्या आहे. त्या पुढील क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? हा प्रश्न 2005च्या प्रश्नपत्रिकेमध्ये पडलेला आहे. या ठिकाणी आपल्याला कोणती दिलेली आहे? विषम संख्या दिलेली आहे. विषम संख्या 4x अधिक 5 विषम संख्या, त्या पुढील क्रमाने येणारी विषम संख्या विचारलेली आहे. मग आता समजा एखादी संख्या आपल्याला विषम संख्या दिलेली आहे 7 आणि त्याच्यानंतरची आपल्याला लागोपाठ येणारी विषम संख्या विचारली तर काय करायचं असते? 2 मिळवायचं असते. 7 आणि 2 9. समसंख्येमध्ये जर पुढची समसंख्या मिळवायची म्हणलं तर 2 मिळवायची आणि विषम संख्येमध्ये सुद्धा पुढची संख्या मिळवायची म्हणलं तरी सुद्धा 2च मिळवायची. कशामुळं? कारण समसंख्येमधला पण फरक 2च आहे आणि विषम संख्येमधला पण फरक 2च आहे. त्यामुळं 4x अधिक 5 ही विषम संख्या आहे आणि त्याच्या पुढची विषम संख्या मिळवायची जर असेल तर त्याच्यामध्ये 2च मिळवायचं. मग कोणती संख्या तयार होईल? 4x, 5 आणि हे 2 7, 4x अधिक 5 आणि 2 7, 4x अधिक 7, 4x अधिक 7, पर्याय क्रमांक 3. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे मुलं नवोदयचा अभ्यास करतात त्या मुलांना आमचा हा नवोदयचा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दुकान बंद, चॅप्टर क्लोज.